आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने 6.5 लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त 13 लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका इतकी घरं मिळालेली नाहीत, ती 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये 26 लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही 20 लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या 5 वर्षामध्ये घरं.
नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राला एकूण 20 लाख घरे मंजूर झाले आहेत. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर नवीन घरं आहेत 13,29,778 आणि जे काही मागील घरे आहेत 6,37,089 घराचा विस्तार होणार आहे. म्हणजेच एकूण एका वर्षामध्ये 19,66,767 घरे ही आता मंजूर करण्यात आलेली आहेत. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची थोडक्यात माहिती तुम्हाला मी आता सांगणार आहे आणि कोणकोणती कागदपत्रे लागतात हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, अर्ज कुठे करायचा ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, pradhanmantri_aawas_yojana या योजनेची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यावेत. तरी तुम्ही पहिलं ग्रामविकास विभागामध्ये ज्यामध्ये प्रति लाभार्थी दिले जाणारे जे काही अनुदान आहे ते कशा पद्धतीने दिलेलं आहे हे समजून घेऊया. तर ग्रामीण भागामध्ये 1,20,000 रुपये एवढे अनुदान आहे. हे थोड्या दिवसांनी वाढू सुद्धा शकते. मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे की हे अनुदान अजून वाढणार आहे. तर आता जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये 1,20,000 रुपये एवढं अनुदान हे लाभार्थीला दिले जातात. तर डोंगरी भागामध्ये जर हे पाहिलं तर 1,30,000 रुपये एवढं अनुदान दिलं जातं. तर आता सदर लाभार्थी निवडीचा जो काही अधिकार आहे तो गावची तर काही ग्रामसभेमध्ये जी ग्रामसभा होते त्या ग्रामसभेत जे ते देण्यात आलेला अर्ज असतो तो आता तो तिथे त्याला निवड करण्यात येते. ते सामाजिक आर्थिक सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादी जी जनरेटर प्रायोरिटी लिस्टची माहिती आवास सॉफ्ट व जिथे उपलब्ध आहे सदर याद्या ह्या ग्रामसभेवर ठेवून त्यात पात्र लाभार्थ्याची निवड करण्यात येते. प्राधान्यक्रम यादी बेघर 1 खोली लाभार्थी 2 खोली लाभार्थीप्रमाणे निश्चित केलेले आहे. तर आणि प्राधान्यप्रमाणे यादीमधील व्यक्तींची ग्रामसभेमध्ये निवड करतेवेळी खालील निकषानुसार निर्णयानुसार प्राधान्यक्रम देण्यात येतो. तर जे काही निवड प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आहे ते दिलेले आहेत. जसे की 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब या निवडण्यात येणाऱ्या, तसेच महिला कुटुंब 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले यामध्ये निवड करण्यात येणारे, तसेच 25 वर्षावरील व अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब यामध्ये घेण्यात येणार आहे. तर जे अपंग व्यक्ती असतील त्याला कुटुंब व शारीरिकदृष्ट्या प्रौढ असतील असेल अशा लोकांना सुद्धा यामध्ये घेण्यात येणार आहे. तर तुम्हाला 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले यामध्ये निवड करण्यात येणार आहे. तसेच 25 वर्षावरील व अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब यामध्ये घेण्यात येणार आहे. तर जे अपंग व्यक्ती असतील त्याला कुटुंब व शारीरिकदृष्ट्या प्रौढ असतील असेल अशा लोकांना सुद्धा यामध्ये घेण्यात येणार आहे. तर तुम्हाला उत्पन्न स्रोत मजुरी आहे का, जे लोक मजुरी करतात अशा लोकांना सुद्धा यामध्ये घेणार आहेत. या निवडण्यात येणारे सदरील गुणकाराचे आधारक ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या खंडणी व खंडणीक्रमाने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येत आहे. तर यामध्ये अर्ज कुठे करायचा, भरपूर जण म्हणत होते की आवास योजना ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही पाहिलं तर याचा अर्ज ऑनलाईन होत नाही, अर्ज ग्रामपंचायत पंचायत समितीमध्ये होतो. तर तुम्ही शेजारील ग्रामपंचायत पंचायती समितीमध्ये आपली कागदपत्र घेऊन जायचे आणि आता ही कागदपत्र कोणकोणते आहेत ते इथं आपण समजून घेऊयात. तर आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. तुम्हाला सुरुवातीला लागणार आहे सातबारा, सातबारा किंवा मालमत्ता पत्र नोंद. तर जसे नसेल तर मालमत्ता पत्र नसेल तर ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र, तर विद्युत बिल यापैकी एकही तुम्ही देऊ शकता. यासाठी नंतर तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड, बँकेचे एक पासबुकची झेरॉक्स इथे लागणार आहे. अशा प्रकारचे यापैकी कागदपत्र तुम्हाला आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जमा करायचे आहेत. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.